नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हर घर तिरंगा या विषयावर घोषवाक्य. हर घर तिरंगा. हिंदुस्थानचा नारा जगभर गुंजतोय. हिंदुस्थानचा नारा जगभर गुंजतोय. आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय. आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय. श्वास थांबला तरी देशभक्तीचा भाव थांबणार नाही. श्वास थांबला तरी देशभक्तीचा भाव थांबणार नाही. छातीवर गोळी खाणार पण तिरंगा झुकू देणार नाही. छातीवर गोळी खाणार पण तिरंगा झुकू देणार नाही. सगळे मिळून देशभक्तीची भावना जागृत करूया. सगळे मिळून देशभक्तीची भावना जागृत करूया. प्रत्येक घरात तिरंगा फडकवूया. प्रत्येक घरात तिरंगा फडकवूया. आमचा प्रिय राष्ट्रध्वज तीन रंगाचा तिरंगा आहे. आमचा प्रिय राष्ट्रध्वज तीन रंगाचा तिरंगा आहे. प्रत्येक घरात तिरंगा फडकवा. सर्वांनी स्वातंत्र्याचा सण साजरा करा. प्रत्येक घरात तिरंगा फडकवा. सर्वांनी स्वातंत्र्याचा सण साजरा करा. नभी फडकतो तिरंगा, शौर्याचे तुम्ही गीत गा. नभी फडकतो तिरंगा, शौर्याचे तुम्ही गीत गा. तिरंगा माझा अभिमान, त्यासाठी देईन मी प्राण. तिरंगा माझा अभिमान, त्यासाठी देईन मी प्राण. साऱ्या विश्वात शोभून दिसतो माझा तिरंगा अद्वितीय तो. साऱ्या विश्वात शोभून दिसतो माझा तिरंगा अद्वितीय तो. जिकडे तिकडे चोहीकडे तिरंगा फडके सगळीकडे. जिकडे तिकडे चोहीकडे तिरंगा फडके सगळीकडे. असेल स्वप्न प्रत्येक भारतीयाचे, जाताना लपेटून जावे तिरंग्यातच. असेल स्वप्न प्रत्येक भारतीयाचे, जाताना लपेटून जावे तिरंग्यातच. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.